का मग का बरं खोटं बोललोय एवढ्यात?
तुम्हाला हात जोडून सांगितलं, भडकावू नका गाव पण.
आम्ही आता यांच्या पुढे आम्हाला जायचं म्हणून तुम्हाला सुरळीत विचारलेलं आहे, ते व्यवस्थित उत्तर द्या.
अजून आपलं
व काहीतरी दिलं तर का दान केलं आम्हाला?
दान केला.
सगळेजण खाली बसा बरं, एकतर खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, तुम्ही सगळे खाली बसा.
निवेदन आलं तुम्हाला.
मागं बाया यायच्या, खाली बसा.
कुठला बी अर्ज आला तर तुम्हाला ग्रामपंचायत
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, वारा येतं, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
हे ग्रामसभेत ठराव घेतल्यासाठी.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
ते मी विचारत होतो की बस
पोस्टमन साहेब, खाली बसा, मागं सगळं खाली बसा. शांत शांत चर्चा चालू आहे, शांत बसा.
का घेतला नाही? गावची मालमत्ता तुम्ही तुमच्या मनात करताय. कशात
गावची मालमत्ता
नवीन गाव
इथे बसा, बसा तुम्ही. उठू नका, उठल्यावर लोक यांना धरून हे करतील. बसा उभं तुम्ही. बसा उभं, शांत. इथं हाव सुरक्षित आहो, तुम्ही उभे निवांत बसा इथं.
बिगर ग्रामसभा घेता त्यांचं म्हणणं आहे बरं का?
नाही
शांत राहा, कुणी म्हणजे वाईट बोल नका.
नाही नाही, वाईट कोणाला बोलायचं नाही आपल्याला. वाईट बोलायचं सवाल नाही.
माझा आहे स्टॅमिना.
शुक्रवारी सर, सोमवारच्या ऐवजी शुक्रवारी घेऊन या.
चालतंय, माझा आहे स्टॅमिना सर.
ಬಿಗರ್ ಗ್ರಾಮ ಸಭಾ ನೀವು ಮನೆ ಕಟ್ಟಿ ಒಂದಿಗೆ ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ ಬರ್ತಾರೆ ನನಗೆ ಅಲ್ಲಿ.
ತಮ್ಮ ರಗತಿದಾಗಿಲ್ರಿ ಓ ಕಾರ್ಬಾರಿ, ಅದು ರಗತಿದಾಗಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇಷ್ಟು ದಿನ ಕಪ್ ಕೂತಿದಲ್ಲ, ತಮ್ಮ ಪುಕಟ್ ನಡೆದಿಲ್ಲ ಅನ್ನಲ್ಲ. ಯಾರ್ದಾರಿ ಪ್ರಾಪರ್ಟಿ ಯಾರಿಗಾರು ಮಾರೋದು? ರೈಲ್ವೆ ಖಾತೆ ಸೇರಿ ಕೊಟ್ಟರು, 20 ಹೆಕ್ಟರ್ ಜಮೀನು ಕೊಟ್ಟರು ಅವರು. ಕೇಳ್ಯಾರ ಊರಿಗೆ.
ಎಲ್ಲ ಹೋಯ್ತದು. ಈ ಶೇವಟಿ ಮಾಡ ಬಂದದ.
20 ಹೆಕ್ಟರ್ कुणाला न माहित होता सह्या करून देता.
पटरीच्या हे कपाई झाल्या पण वनचं आणि त्याची भरपाई आमच्या गावात.
हे कुठली पद्धत आहे?
लागत नाही प्लॅनला. असं तर काही केलं तर हे लोक. हा विषयच नाही. फक्त आम्हाला बाकीचे तर आम्ही चालणारच आहोत. ठीक आहे, चालेल. आम्हाला त्यांचाही अवमान करायचा नाहीये, आम्ही निवांत राहू.
काय करणार?
ठीक आहे, चालेल चालेल.
जर बरं वाईट झालं तर?
साहेबांशी बोलणं झालं, पॉझिटिव्ह आहे. मीटिंगला तुमचे काय काय म्हणणं आहे, सगळे मागणी ऐकायला तयार आहेत ते. असा काही विषय नाही का त्यामध्ये ऐकणे ते फक्त तात्पुरता आता स्थगित करू आपण.
मला उपोषण करायचं आहे, स्थगित करायचं नाहीये. त्यांनी जेवपर्यंत बसेल आणि सर्वांना मी विनंती करतोय की इथं काय प्रकार कुठला घडू देऊ नका.
हो, त्यांनी सांगलं, त्यांनी कशाला करत होता? त्यांनी सांगलं, त्यांनी किती दिवस सांगतो तेवढं दिवस ऐकू आपण.
तेच ना, मग त्यासाठीच मग आपण
हा फक्त आम्हाला उठायचं का म्हणजे सांगू नका म्हणजे झालं.
नाही, नाही, त्यासाठीच म्हणतो त्यांच्या
नाही नाही नाही,
नाही नाही, ते विषय नाही. अजून 4 दिवस होऊ दे.
उठायचं तर विषय
काय घ्यायचं ते लेखी घ्या.
तुम्हाला कुठेही नाही, कशाला लेखी का बेकी
ಲೇಖಿ ಏನ್ ಕೊಡೋದು ಲೇಖಿ ಅವ್ರು ಅವ್ರು ಲೇಖಿ ಕೊಟ್ಕೊಟ್ರ ಜಾಗ
ಬರ್ಕೊಂಡ್ರ.
ಅವ್ರು ಯಾರು ನಮ್ ಲೇಖಿ ಬೇಡ ಅವರು.
ನಿಮ್ ಕೈಲಿ ಬರ್ಕೊಂಡ್ರೆ ನಾವು ಇದು ಜಾಗ ಕೊಡೋದು.
मग प्रस्तावितला का डावललं गेलं? होय, प्रस्तावितला का डावललं गेलं?
मी कुणाला विचारून डावलं गेलं?
नाही, मग म्हणजे दुसरीकडे हे नव्हतं का? हीच जागा त्यासाठी होती का? आणि हे नंतर झाले बहुतेक. तर प्रस्तावित आमची ती असेल तर त्यासाठी काय केलं?
शुक्रवारी बैठक.
नाही सर, सॉरी सर, आमची तुम्हाला सर्वांना म्हणजे विनंती आहे काय, आमचे मडे उकरले गेले तरी पण आमच्या भावना सगळ्या ह्याच्यात घेऊन, पोटात घेऊन आम्ही गप्प आहोत. काय त्या दिवशी आम्ही खरं तर काय करायला पाहिजे, आमच्यातला शंडपणा आहे आमच्या समाजातला की आम्ही गप्प आहोत, आमच्या मड्यावरचं सगळं काढलेलं असताना सुद्धा काय तरी पण आम्ही तो गिळून घेऊ लागलो, कारण आमचं ते नेचर नाही. आमच्या समाजामध्ये उद्रेक करायचं शिकवलेलं नाही आहे, आमच्या बसवेश्वरांना ते शिकवलेलं नाही आहे. तरी पण आमच्या मड्यावरचं उकरल्याला सुद्धा आम्ही शांत आहोत. याचा अर्थ तुम्ही शिकायला पाहिजे. आणि तुम्ही तुमचा टाईम बघायला, तुमचं हे करा, ठीक आहे ना, तुमच्या टाईममध्ये या, आमचा आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आहेत ना, आम्ही तुम्हाला काय त्रास देऊ काय करू?
सत्कार कोणत्या जागेवर करावं हे सुद्धा कळालं नाही मला. मेलेल्या लोकांच्या जागेवर पालकमंत्र्याचा सत्कार करते ते.
पैसे मिळाले असतील ना तिचे?
हा मग
पैसे मिळाल्याशिवाय करते ते.
हा? एवढे विनंत्या करून देखील
हे विचारसरणी.
आणि जुन्या गावठांचं
विजय कुमार ते उपोषण सुरू आहे त्यांच्या.
गावठांचं अतिक्रमण झालं का नाही बघण्याचं काम तहसीलदाराचं. किती वेळा त्याने त्या गावठांना चक्कर मारले. आम्ही तीनदा प्रश्न हे दिले, उत्तर दिलं, हे दिलं, तक्रार दिलं की मोहन परुण यांचे हे आहेत म्हणून, अतिक्रमण आहेत म्हणून. कधी बघितलं?
2 एकर जमीन अतिक्रमण आहे.
कोण बघितलं?
आम्ही बघितलो, तुम्ही नाही.
<laughs> हा? आणि आम्हाला इतकं ताण लागला हे देत नाही म्हणून. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या पद्धतीने काम करायचं आहे, करायचं आहे. आमचं काहीच नाही, आमचं काहीच नाही. आम्ही तुमच्या मान देऊन आमच्या आमच्या पद्धतीनं आमचं चालू ठेवतो. मी सर्वांना आवाहन केलं की बाई काय करू नका, बघू सोमवार.
शुक्रवार.
काय शुक्रवार असेल, कधी असेल?
ठीक.
एक एक मिनिट.
वर रागर बरं.
सगळेजण ऐका जरा, आमदार साहेब काय म्हणाले ते ऐका.
जेवळी हे म्हाडाला दिलेली जमीन आहे, त्या संदर्भामध्ये
म्हाडाचे नाही, बोला मोठ्यानं.
साहेब,
दिलेली जमीन आहे तेच म्हणा.
थांबा, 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 नाही, चुकीचं बोलायचं नाही, चुकीचं बोलायचं नाही. ही म्हाडाला दिलेली नाही, नाही घेतले नाही. हे म्हाडाचे आहे का? हे म्हाडाचे आहे का? त्याचा आम्ही निषेध करतो. आमदार साहेब, तुम्ही जे म्हाडाला म्हणलं ते चुकीचा शब्द आहे, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो, निषेध करतो. बोला, निषेध करायचा का नाही? निषेध करायचा. म्हाडाचे नाही, नाहीतर आता बोट चला फेकायला, चला सगळेजण. नाही, नाही,
त्यांचं बोलणं पूर्ण ऐका.
चुकीचं म्हाडा म्हणायचीच नाही, ही म्हाडाची नाही.
चला, ठीक आहे, धन्यवाद. आम्ही तुमच्या सोबत आहोत. जे काही वाक्य असतील, म्हाडा दिलेली अथवा न दिलेली ही वादातीत जागा जी आहे, त्याचा पूर्ण निकाल लागेपर्यंत सन्माननीय श्यामसुंदरजी तुरकडे, तालुका अध्यक्ष, आमचे आघाडीतले एक घटक, आमचे मित्र, त्यांची जी रास्त मागणी आहे ती मागणी पूर्ण होईपर्यंत त्यांचं उपोषण या ठिकाणी सुरू राहणार आहे. येणाऱ्या शुक्रवार, उद्या परवा दिवशीच्या शुक्रवारी माननीय कलेक्टर महोदय यामध्ये स्वतः बैठक घेऊन या बाबतीमधला निकाल आपल्या बाजूने देतील अशी अपेक्षा या ठिकाणी करूयात. कारण आपण मागणी केलेली होती उत्तर बाजूनं, दिलेली जमीन आहे दक्षिण बाजूनं आणि इथं अनेक जण ज्यांचे पूर्वज इथं पुरलेले आहेत, ज्यांच्या पूर्वजांची दफनविधी इथं झालेली आहे, ते अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. माझी ग्रामपंचायतला आणि पदाधिकारी आणि अधिकारी सर्वांना विनंती असेल की याबाबतचा गावकऱ्यांचा क्षोभ आणि हे लक्षात घेता आपण इथं केलेलं वृक्षारोपण आपण सगळे मिळून इथं गावठाणची जागा दुसरी उपलब्ध आहे त्या ठिकाणी करू, त्या संबंधित एजन्सीचं बोर्ड तिथं लावू आणि त्याच्यासाठी आपण सगळे मिळून पुढाकार घेऊ आणि कलेक्टर महोदयांनाही आमच्या वतीनं आपण हे लेखीमध्ये त्यांना द्यावं. कारण जिथं थोडासा वाद होतोय ते, तर तिथं कोणीतरी म्हणजे आता 26 हेक्टर गावठाणचा विषय आहे. 26 हेक्टर गावठाणची जागा निश्चिती नाही, कोणती जमीन कोणाच्या ताब्यात आहे हे नाही. याच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये देखील आपण मागणी केलेली आहे की भूकंपग्रस्त जी 37 गावं आहेत त्या 37 गावामध्ये 10 ते 15% कबालीचे विषय आहेत, अतिक्रमणाचे विषय आहेत, त्या जागांच्या सीमा निश्चितीचा विषय आहे आणि तिथं ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवण्याबाबतीचा विषय आहे. येणाऱ्या 12 किंवा 13 तारखेला माननीय मंत्री मदत व पुनर्वसन मकरंद आबा पाटील यांच्याबरोबर 37 गावच्या प्रश्नासंदर्भात आपण बैठक लावलेला आहे. 550 करोड रुपयाचा आराखडा आपण तयार केलेला आहे, आपण त्यांना सादर करणार आहोत. त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न मार्गी लागतील, पण सध्या आता हा जेवळीचा प्रश्न मार्गी लागेपर्यंत जेवळे साहेबाच्या हे तोरकडे साहेबाच्या उपोषणाला आपला पाठिंबा आहे. आणि आपल्या सगळ्यांना माझी विनंती असेल की आपण या संदर्भामध्ये अधिक प्रक्षोभक न होता, पण शुक्रवार त्यांनी टाईम लिमिट दिलेला आहे. उपोषण मी प्रशासनाला विनंती करतोय की त्यांच्या तब्येतीला काही झालं तर मी प्रशासनाला धारेवर धरणार आहे, हे आपण लक्षात घ्यावं.
आम्ही पण तुम्हाला धरणार आहे की, आम्ही पण तुम्हाला सांगणार धरणारच आहे की आम्ही.
यांचं वय वर्ष 60 आहे. आम्ही विनंती केलेली आहे, त्या विनंतीला त्यांनी सांगितलेलं आहे की आपण शुक्रवारी चर्चेला बसू आणि त्यांचंही म्हणणं मांडतील. तुमच्याकडेही जे काही रेकॉर्ड उपलब्ध आहे, त्यांच्याकडेही जे रेकॉर्ड उपलब्ध आहे ते सगळं तपासून बघा. त्यावेळेस एखादा समाज मागणी करतं तेव्हा त्या मागणीचाही आपण विचार केला पाहिजे. मागणी करतो एकीकडं आणि देतो एकीकडं, हे या ठिकाणी चुकीचं झाल्याचं दिसतंय. 5 एकरची मागणी आहे, 1 एकर तुम्ही प्रस्तावित जमीन दिलेली आहे, पण ती जिथं मागणी केली तिथं मिळालेली नाही असं त्यांच्याच पूर्ण मागणीवरून दिसतं आणि गावकऱ्यांच्या म्हणण्यावरून दिसतंय. हेही आपण सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या लक्षात आणून द्यावं, कारण तुम्ही दुवा आहात, कलेक्टर उपोषण करते आणि आम्ही लोकप्रतिनिधी याच्यातला दुवा आहात. आपणास विनंती आहे की यामध्ये हे प्रकरण अधिक न चिघळवता उपोषणकर्त्याच्या आणि लोकांच्या भावना लक्षात घेता याच्यावर योग्य निर्णय घेण्याचा अहवालच सन्माननीय ग्रामसेवक साहेब असतील, आमच्या सरपंचताई आहेत, बॉडी आहे, लोक आहेत, ह्या सगळ्याचं एकदा म्हणणं आपण ऐकलेलं आहे आता की बाबा इथं आमच्या पूर्वजाच्या दफनविधी झालेल्या आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. ते इथं उकरताना देखील काही तसे पुरावे सापडलेले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. पण ह्या भावना आहेत सर, त्या आपण समजून घ्याव्यात ही मी विनंती प्रशासनाला करतो आणि यांचा हा प्रश्न मिटेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगून मी थांबतो आणि सगळ्यांना विनंती करतोय की आपण शांतपणे त्यांच्या उपोषणाला येणाऱ्या शुक्रवारपर्यंत पाठिंबा द्यावा. उपोषण सोडवण्याचा आपण 100% प्रयत्न करणार आहोत आणि आपल्याच बाजूने या बाबतीत कलेक्टर महोदय निर्णय घेतील हा एक आशावाद आपण या ठिकाणी व्यक्त करतो. सगळ्यांच्या.
चला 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 बघू चला.